हॅलो, नमस्कार. Me-supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या कामाची लगबग चालू आहे. तर आजचा वार आहे बुधवार आणि आत्ताचं टायमिंग आहे बरोबर सव्वा पाच, पाच वाजलेले आहे. पाच सव्वा पाच <laughs> आसपासचं टायमिंग असावं हे. आणि आत्ताच सगळ्यांचा चहा बिस्किट खाऊन झालेलं आहे. आणि मग त्यानंतर चहाची जी भांडी आहेत किंवा जेवल्यानंतर म्हणजे जी काही शेवटी भांडी राहतात, म्हणजे बघ भाताचं पातेलं किंवा कढई वगैरे, तर ही सगळी भांडी ना घासून घेतलेली आहे. आणि चहाचीसुद्धा भांडी घासून गॅलरीमध्ये सुखायला ठेवलेली आहेत वाऱ्यासाठी. आणि आता किचन कट्टा संपूर्ण स्वच्छ करून घेते. तर ताईंनो, या सु जसं जसं सूर्यास्त होईल, म्हणजे सूर्य जसं जसं या दिशेला फिरेल तसं तसं किचन कट्ट्यावर ऊन पडतं. आणि असं म्हणतात की किचन कट्ट्यावर ऊन पडलेलं कधीही चांगलं असतं. घरामध्ये, आपल्या घरामध्ये थोडे का होईना पण सूर्यकिरण पडायला हवेत, घरामध्ये सूर्यकिरण यायला हवेत. तर जिथं जिथं आप सूर्याची किरणं पडतील तिथली जागा निर्जंतु होत असते. तर त्यामुळं बघा नेमकं संध्याकाळच्या वेळेला किचन कट्ट्यावर ऊन पडतं. आणि मग बऱ्याचदा म्हणजे मी नोटीस केलेलं आहे ते किचन कट्ट्यावर भरपूर असं ऊन येतं आणि मग किचनमध्ये आलं ना की भरपूर असं पॉझिटिव्ह वाटतं, खूप प्रसन्न वाटतं, म्हणजे जराही आळस राहत नाही तर संध्याकाळच्या वेळेला. मग अशा वेळेला ना किचन कट्ट्यावर अशी खरकटी भांडी आणि चहाची कपं, मग कुठेतरी चहा पावडर वगैरे असं बरंचसं सांडलेलं असतं. तर म्हटलं तसं काही म्हणजे दिसायला नको. आणि नेहमीच आता मी प्रयत्न करते की किचन कट्टा स्वच्छ ठेवण्याचा. तर किचन कट्टा संपूर्ण स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि आता नुकतंच पाणी आलेलं आहे, सकाळी पाणी आलं नव्हतं, तर आता पाणी आलेलं आहे. आणि बाबा म्हणाले की वरची टाकी भरते तोवर तू सगळ्या झाडांना पाणी घालून घे, म्हणजे मग टाकी पण तशीच भरलेली राहील आणि मग दिवसभर आपल्याला पाणीसुद्धा पुरेल. तर म्हटलं चला पाणी आलेलं आहे तर पाणीसुद्धा झाडांना घालून घेऊया. तर आता नेहमी तर ना तुमचे दादा पाणी घालतात झाडांना, पण आता मी ठरवलेलं आहे पाणी घालायचं. तर म्हणजे मी घालते ना त्यांच्या पाणी घालण्यामध्ये आणि माझ्या पाणी घालण्यामध्ये ना बरं असा फरक आहे. तर तुमचे दादा ना हळूहळू मुला मुळांशी पाणी घालतात आणि मी ना स वरपासून खालपर्यंत आंघोळ घालत असते झाडांना. तर हा फरक आहे त्यांच्या पाणी घालण्यामध्ये आणि माझ्या पाणी घालण्यामध्ये. तर ताईंनो, मला काय वाटतं, संपूर्ण झाडांना अशी आंघोळ घातली ना की पानंसुद्धा स्वच्छ धुवून जातात आणि मग जी काही धूळ बसलेली आहे, आता उन्हाळ्यामध्ये भरपूर अशी धूळ बसते घरातल्या वस्तूंवर सुद्धा आणि झाडांवर सुद्धा, तर मग छान अशी आंघोळ घातली ना की पानांना एक चकाकी येते आणि भारी वाटतं. मग सकाळी उठल्या उठल्या, संध्याकाळी पाणी घातलं की सकाळी उठल्या उठल्या झाडं जी आहे ना रात्रभर अशी छान गार होतात आणि एक वेगळीच अशी चकाकी येते पानांना. तर सकाळी उठल्या उठल्या बघायला ते भारी वाटतं. म्हणून कधीही झाडांना पाणी घालताना मस्त अशी त्यांना आंघोळ घालायची, मुळांशी सुद्धा घालायची घालायचं पाणी आणि वर पानांना सुद्धा पाणी घालायचं. आता इथं मी तुम्हाला एक टिप सांगते. तर तुमची जर झाडं अशी वाळून गेली असतील उन्हाळ्यामध्ये तर ना त्यावर अशा तुरटीचं पाणी शिंपडायचं आहे किंवा स्प्रे असेल तुमच्याकडं ना त्यामध्ये तुरटीचं पाणी घ्या आणि संपूर्ण झाडाला आणि झाडांच्या मुळाशी सुद्धा पाणी ते शिंपडा. म्हणजे मग अशी टवटवीत हिरवीगार तुमची झाडं दिसतील. तर तुरटीचं पाणी म्हणजे बरंच असं उपयोगी आहे झाडांसाठी. तर नक्की तुम्ही ही टीप यूज करून बघा. तुळशीसुद्धा तुमची जर वाळली असेल, वाळून गेली असेल, सुकली असेल तर त्यांना त्यावर तुरटीचं पाणी शिंपडा किंवा स्प्रे करा. मुळ मुळांशी सुद्धा स्प्रे घालायचा आहे, म्हणजे स्प्रे मारायचा आहे आणि वर पानांना सुद्धा स्प्रे मारायचा आहे. असं केल्याने ना झाडं अगदी मस्त टवटवीत दिसतात. आता तुम्ही झाडं बघितलेली आहे, झाडांना म्हणजे मी तुम्हाला झाडं दाखवलेली आहेत की किती टवटवीत अशी झाडं दिसत आहेत. तर झाडांची तर भरपूर अशी काळजी घ्यावी लागते. आता ज्याप्रमाणे आता समजा एखादं नवीन देऊळ बांधलं तर त्या देवळामध्ये जर देवाची लवकर स्थापनाच केली नाही तर ते देऊळ देऊळ म्हणता येईल का? नाही. तर तसंच असतं झाडांचं. आपण फक्त घर बांधलं आणि घरामध्ये भरपूर असं फर्निचर ठेवलं आणि छान असं कितीही देखणं घर असू द्या, पण त्या झा घराला ना झाडांशिवाय शोभाच येत नाही. तर अगदी तसंच असतं. झाडं म्हणजे ना आपला जीव की प्राण म्हणजे देवासारखेच असतात. तर म्हणजे त्या झाडांनीच घराला खरं तर म्हणजे शोभा येत असते, जीव येत असतो त्या घरामध्ये, माणसांमध्ये. तर त्यामुळं झाडं खरंच मला तरी खूप आवडतात, प्रिय आहे. पण आता माझी दोन्ही मुलं लहान होती ना की मग त्यांच्याच पाठीमागं मला सग सारखं म्हणजे सतत त्यांच्याचकडे बघावं लागायचं, त्यांचं सगळं आवरावं लागायचं. पण आता दोन्हीही मोठी झालेली आहे आणि देवांशचा सुद्धा आता पाचवा बड्डे झालेला आहे. तर त्यामुळं बरीचसा थोडा वेळ मला मिळतो, तर तो मी झाडांसाठी आणि इतर माझे जे छंद आहेत त्याच्यासाठी मी हा वेळ घालवत असते. तर असं ताईंनो बघा, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि म्हणजे किती वाजले असतील आत्ता, साडेसहाचं हे टायमिंग आहे. झाडांना पाणी दिल्यानंतर.
साडेसहाचं हे टायमिंग आहे, तर ती आता मी कपडे वाळत घालत आहे. तर तुम्ही म्हणाला तर संध्याकाळचे कपडे कसे, तर ताईंनो सकाळीच मशीन लावली होती. सकाळी सकाळीच कपडे धुवून झालेले आहेत. पण काय होतं, सगळी सकाळची जी कामं आहेत ना ती आठपेपर्यंत दहा अकरा वाजतात आणि दहा अकरा वाजता उन्हाळ्याचं इतकं कडक ऊन पडतं ना की मग विचारायलाच नको. आणि जसं की आपल्या बघा झाडांनासुद्धा उन्हाचा त्रास होतो, आपल्या स्किनलासुद्धा उन्हाचा त्रास होतो, तर मग कपड्यांना तर का नाही होणार, कपड्यांनासुद्धा होतो. तुम्ही जर कडक उन्हामध्ये जर आपली रोजची वापरायची असू द्यात किंवा नवीन कपडे असू द्यात, ती जर तुम्ही उन्हामध्ये टाकली तर अशी ती कडक होतात, त्याचं सूत खराब होतं. मग त्यानंतर ती गरमसुद्धा पडतात आणि मग कलरसुद्धा उडतो आणि त्याची क्वालिटी खराब होते, मग जास्त दिवस ती कपडे टिकत नाही. तर त्यासाठी ना मी अशी छान संध्याकाळचं बघा झुळझुळ वारं सुटलं ना की वाऱ्याला अशी ही कपडे वाळत घालत असते. आता ही वाळ स्वयंपाक माझा संध्याकाळचा होईपर्यंत ही कपडे छान अशी सुकतात, वाळून होतात. मशीनमध्ये स्पिन केल्यामुळं ही कपडे लगेचच सुकतात. आणि मग मी जेवणं झाली की रात्रीच सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून ठेवत असते. आता हे किचन कट्ट्याचे नॅपकिन आहेत ते स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. तर मागच्या वेळेस मी तुमच्याबरोबर एक टिप शेअर केली होती. मी जेव्हा किचन कट्ट्यावरचे कपडे धुते, खूप असे मळलेले असतात म्हणजे नॅपकिन हे, तर त्यामध्ये ना खायचा सोडा घालते, गरम पाण्यामध्ये निरमा पावडर घालून भिजत घालते आणि मगच हे कपडे धुवून टाकत असते, म्हणजे हे किचन टॉवेल धुवून टाकत असते. पहा किती पांढरं शुभ्र आणि अगदी चकचकीत निघालेले आहेत. तर सगळे मी एक खट्टी धुते आणि मस्त अशी घडी घालून ठेवून देते. मग लागेल तसा रोज एक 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 मी हा काढत असते रुमाल. कारण गुरुवारी तर मी अजिबात म्हणजे खरकटा जो रुमाल आहे म्हणजे नॅपकिन तर तो मी वापरत नाही, नॉनव्हेजला वगैरे वापरलेला लगेचच धुवायला रोजच्या रोज हे रुमाल टाकत असते आणि मग एखाद्या दिवशी सगळे मिळून स्वच्छ धुवून टाकत असते. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत ताईंनो आणि आयुष खेळून आलेला आहे, क्रिकेट खेळायला जातो सध्या. आणि आता तो मला सांगतोय की इकडे मला बॉल लागलेला आहे, असं झालं तसं झालं. मुलं बाहेरून खेळून आले की त्यांचं सगळं म्हणजे स्टोरी त्यांची सांगायला म्हणजे ते मोकळं करतात मन माझ्याजवळ. मला हित्त बॉल लागला, मला असं झालं, हा आला होता आज खेळायला, हा तसा म्हणाला, हा तसा, असं खूप फ्रेंडली वातावरण आहे तसं म्हणायला गेलं तर. आम माझं आणि मुलांचं खूप छान असं बॉन्डिंग आहे. तर बघा आता इथं देवांश झोपलेला आहे. आता झालं काय, हा व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी आम्ही अभ्यास करत बसलो होतो. म्हणजे दुपारचं तर अजिबात मुलं झोपत नाही, मी सुद्धा झोपत नाही. सध्या कॅनलला पाणी नाही आहे त्यामुळे पोहायलासुद्धा जाता येत नाही. तर मग काय करायचं, तर मग जे काही रिव्हिजन आहे म्हणजे जे काही मागच्या वर्षी मुलांना समजलं नाही आहे ना ते रिव्हिजन मी घेत असते. सं म्हणजे याआधी मी घेत होते व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी. तर आता बघा आयुष खेळून आल्यानंतर लगेचच त्याचा तो अभ्यासाला बसलेला आहे. तर शाळा सुरू असताना जसं रुटीन असतं ना तसंच रुटीन सुट्ट्यांमध्ये सुद्धा आम्ही कंटिन्यू ठेवलेलं आहे. थोडा जरी रुटीनमध्ये फरक पडला ना ताईंनो, जूनमध्ये आपली शाळा चालू होते ना त्यावेळी आपल्याला खूप त्रास होतो. म्हणून मग रुटीनमध्ये आपल्या अजिबात बदल करायचा नाही आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि संपूर्ण घर बघा असं स्वच्छ झालेलं आहे. सोफा वगैरे व्यवस्थित लावलेला आहे. पुस्तकं जी काही का होती ती सगळी जागच्या जागी ठेवून दिलेली आहे. आणि आता आयुषचं त्याचा तो अभ्यास केला की त्याचा तो सगळं आवरून ठेवून देत असतो. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि दिवाबत्ती झाली की लगेचच मी स्वयंपाकाला लागते. देवाला दिवा लावलेला आहे, तुळशीला दिवा लावलेला आहे आणि आता स्वयंपाक करायला घेतलेला आहे. तर सकाळपासून तुमचे दादा आलेच नाही आहेत जेवायला. आज कुठल्या तरी मीटिंगमध्ये बिझी आहेत. फोन केला तर म्हणाले की मी बाहेरनंच जेवून येणार आहे. तर म्हटलं आता चला आपल्यासाठी करायचं तरी काय, कारण जर घरी जेवायला दादा येणार असतील तर मग जेवणाचं टेन्शन असतं, मग काय करावं, कारण त्यांना सगळं व्यवस्थित लागतं आणि आपण फक्त जेवायला असलो ना की मग काही काळजी नसते, काहीही केलं आणि काहीही खाल्लं तरी चालतं. तर काय बरं करायचं, आज एका बाजूला भात घातलेला आहे आणि चपात्या लाटते. तर डोक्यात आलं की वाटाणा आहे आपल्याकडे, मग आता वाटाण्याची आमटी करूया. तर गावरान पद्धतीनं वाटाण्याची आमटी कशी करतात तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता वाटाण्याच्या आमटीला खास काही असे इन्ग्रेडियंट्स लागत नाही, म्हणजे ज्या गोष्टी आहेत घरामध्ये जशा आहेत तशामध्ये ती आमटी होऊन जाते. अगदी साध्या सिंपल पद्धतीनं आपण गावरान रेसिपी बघणार आहोत. तर जसे की माझी आई करायची आधीच्या काळी ज परिस्थिती फार काही चांगली नव्हती, तरीसुद्धा असेल नसेल त्या वस्तूंमध्ये लोकं छान छान अशी कालवणं करून खात होती. तर तशीच अशी रेसिपी साधी सिंपल तुमच्याबरोबर शेअर करते. चपात्या माझ्या टमटमीत फुगून तयार झालेल्या आहेत आणि लगेचच आपण रेसिपीकडे वळणार आहोत. तर आत्ता बघा चपात्या माझ्या लाटून झालेल्या आहेत. एक पाच ते सहा चपात्या लाटल्या आणि थोडासा भात घातलेला आहे. पुन्हा कट्टा जो आहे तो स्वच्छ करून ठेवून देणार आहे. चपात्या एका बाजूला ठेवून दिलेल्या आहे आणि आता लगेचच आपण आमटी करायला घेणार आहोत. आता बघा लोखंडी तवा घेतलेला आहे आणि लोखंडी तव्यावर दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. ते तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. आता आपल्याकडे कसं जिरं मोहरी सगळं आत्ता अवेलेबल आहे, पण आम्ही जेव्हा लहान लहान होतो ना तेव्हा आईनं खूप गरीब परिस्थितीत दिवस काढले, तर त्यामुळे एवढं सगळं मिळायचं नाही. जसं असेल त्यातच असं चविष्ट कालवण मुलांना दे बनवून द्यावं लागायचं. तर इथं बघा आता मी होतं म्हणून जिरं घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे, लसूण टेचून टाकलेला आहे, तर हळद घातलेली आहे. तर आहे त्याच आपल्याला पदार्थांमध्ये घरामध्ये जे काही वस्तू आहेत त्यामध्येच आपल्याला करायचं आहे, वाटण न करता. तर मस्तपैकी हळद घातली, गरम मसाला घातला, लाल तिखट घातलं आणि एका टोमॅटोची प्युरी करून घेतली होती मिक्सरला. तर मिक्सरला प्युरी करून घेतल्यानंतर मग त्यामध्ये फोडणीमध्ये घातलेलं आहे.
टोमॅटोची प्युरी आणि टोमॅटोची प्युरी छान भाजून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा थोडंसं लाल तिखट टाकलं की असं वाटलं की थोडंसं तिखट वाढवावं. त्यानंतर फ्रेश अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि मस्त असं आता आपल्याला हे जे तयार केलेलं आहेत मसाले सगळे भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये ना मी बाजरीचं पीठ ॲड केलेलं आहे. थोडासा दाटसरपणा येण्यासाठी आमटीला बाजरीचं पीठ त्यामध्ये ॲड केलेलं आहे. बाजरीचं पीठ मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि मग त्यानंतर आपल्याला खडा मीठ घालायचं आहे. खडा मीठ घातल्यानंतर मस्त असा सोललेला फ्रेश वाटाणा त्यामध्ये ॲड करायचा, छान परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये गरम केलेलं पाणी ओतून द्यायचं आहे. आता मगाशी मिक्सरमध्ये टोमॅटोची प्युरी करून घेतली तर त्याच मिक्सरच्या भांड्यातलं पाणी मी गरम करत ठेवलं होतं, ते आता आपण यामध्ये ओतून देणार आहोत. तर बघा पुन्हा एकदा मी तुम्हाला संपूर्ण रेसिपी सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर तवा ठेवला गॅसवर, त्यानंतर दोन चमचे तेल घातलं, जिरं, कढीपत्ता घातला, त्यानंतर चिमूटभर हळद घातली, गरम मसाला, लाल तिखट घातलेलं आहे आणि मग त्यानंतर मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर टोमॅटोची प्युरी घालून छान मसाला मस्त भाजू दिलेला आहे आणि बाजरीचं पीठ घातलेलं आहे पण दाटसरपणा येण्यासाठी. आणि मग आपण वाटाणा घालून वाटाणा परतून घेतला आणि मग गरम पाणी ओतलेलं आहे त्यामध्ये. वरूनही थोडीशी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि ही आमटी मस्तपैकी ढवळून उकळून वाटाणे शिजू द्यायचं आहे आपल्याला. अगदी साधी सिंपल आणि अगदी टेस्टी होतात. अशीच कालवणं खूप मस्त टेस्टी होतात ताईंनो. हीच आमटी जर तुम्ही चुलीवर केली असती ना, फाय स्टार हॉटेलला मागे सारली असते या आमटीने. खूप मस्त लागते ही आमटी, गोड वाटाण्यामुळे गोड आणि थोडंसं लाल तिखट घातल्यामुळे तिखट मस्त लागते आमटी. तर असंच असायचं आधी पूर्वीच्या काळी, परिस्थिती जरा गरीब असल्यामुळे आई आजी अशीच कालवणं करायची आणि भाकरीमध्ये कुस्करून आम्हाला खायला घालायची. अचानकच मला आठवण आली आणि म्हटलं चला आपण अशीच आमटी करूयात आज. तर एका बाजूला पापडसुद्धा भाजून घेतलेला आहे. पापड खूप छान झालेले आहे ताईंनो. व्हिडिओसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तुम्ही जर कोणी नवीन व्ह्युअर्स असाल ना तर आधी जुने पण व्हिडिओ चेक करा आणि जर तुम्हाला आवडले ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा तुमच्या माझ्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या कमेंट वाचायला मला खरंच खूप आवडतं. एक छोटीशी जरी तुमची कमेंट असली ना तरी माझ्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल येते आणि खूप छान वाटतं की हां आपल्याला कोणीतरी म्हणजे कमेंट करतं आहे आणि बोलतं आहे, तर मग भारी वाटतं कमेंट केल्यानंतर. तर त्यामुळे कमेंट तर नक्कीच करा. आणि आता इकडे बघा वाटाण्याची आमटी उकळते, तर तुम्हाला असं वाटेल की त्यावर असा तवंग आलेला नाही आहे, तर तसं काही नाही आहे. आमटीसुद्धा दाटसर होते. नंतर आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे थोडी अजून दाटसर होण्यासाठी. तर आपण बिना वाटणाची ही आमटी केलेली आहे आणि तेही कांदा न वापरता. तर आता आमटी उकळते, तर इकडे बघा तुमच्याबरोबर एक टिप शेअर करते. तर बरेचसे मार्केटमध्ये बघा डबे अवेलेबल आहेत, पण आता मी तरी काही जास्त खर्च करत नाही.
तर माझ्याकडे असा केकचा टिफिन आहे ना, त्याला मी दाबण असतं आपलं सुई पोते शिवतो ती दाबण, त्या दाबनाने होल पाडून घेतलेले आहेत अशा पद्धतीचे. आणि मस्तपैकी असा आपला पेपर हंतरायचा आहे खाली. आणि कोथिंबीर जी आहे संपूर्ण निवडलेली तर ती आपल्याला यामध्ये ठेवायची आहे. तर आता असं का केलेलं आहे मी, होल का पाडलेले आहेत, तर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, मग फ्रीजमधलं थंडी जी थंड वाफ जी आहे ना ते डब्यामध्ये पोहोचायला पाहिजे. आणि डब्यामधलं जे काही म्हणजे पाणी साठलेलं आहे ना, आपण डबा बंद केल्यानंतर भरपूर असं पाणी साठतं, तर त्या पाण्यामुळे ना कोथिंबीर नासते. तर पेपर खाली ठेवलेला आहे तर ते पेपर ना सगळं पाणी शोषून घेणार आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपली पंधरा दिवस अगदी फ्रेश राहणार आहे. तर अशा पद्धतीचा मी कोथिंबीरीसाठी घरी टिफिन तयार केलेला आहे, तुम्हीसुद्धा करून बघा. एक रुपयाही खर्च नाही येत यासाठी. आता मस्तपैकी ही जी कोथिंबीर आहे ना पंधरा दिवस अगदी ताजी टवटवीत राहणार आहे. तर काय होतं की जुगाडू जर काम होत असतील तर कशाला पैसे घालवा असं माझं मत आहे. आणि ते पैसे अगदी योग्य ठिकाणी वापरायला हवेत असं तरी मला वाटतं. आणि प्रत्येकाला म्हणजे म्हणजे आता कोणाला तरी वाटेल की म्हणजे कोणा ना कोणाला तरी वाटेलच की काय एवढा कंजूसपणा, पण तसं नसतं. जेव्हा आपण पैसे वाचवतो ना तर ते पैसे कमवल्यासारखंच असतं. आपण जर पैसे कमवत नसू ना तर पैसे जर आपण सेविंग करत असू, वाचवत असू ना, तर ते पैसे कमवल्यासारखंच असतं. त्यामुळे पैसे खरंच वाचवायला शिकले पाहि शिकलं पाहिजे आणि योग्य ठिकाणी पैसे गुंतवले पाहिजेत. तर आता इकडे बघा मस्त असं ताट करून घेतलेलं आहे आणि कैरीच्या फोडी, पापड, भात, चपाती आणि आमटी, अगदी मस्त असं ताट आपलं तयार झालेलं आहे. तर या जेवायला नक्की मैत्रिणींनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.